राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटिल हे नऊ कोटी रुपयांच्या एका घोटाळ्याप्रकरणी अडचणीत आले आहेत. या प्रकरणामुळे राधाकृष्ण विखे पाटलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात राधाकृष्ण विखे पाटलांसह चोपन्न जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद बाळासाहेब केरू विखे यांच्या फिर्यादीवरून डॉक्टर विखे कारखान्याचे बनावट कागदपत्र करून कर्जाचा प्रस्ताव तयार करून बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत केलं. या बँकामधून अनुक्रमे तीन कोटी अकरा लाख साठ हजार नऊशे शहाऐंशी रुपये आणि पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख बेचाळीस हजार दोनशे वीस असे एकूण आठ कोटी शहाऐंशी लाख बारा हजार दोनशे सहा रुपये शेतकरी सभासदांच्या नावे मंजूर केले. प्रत्यक्षात ही रक्कम सभासदांना प्रदान करण्यात आली नाही. रकमेची अफरातफर करून शासनाची फसवणूक केल्याचं म्हटलं आहे.